पालघर लोकसभा मतदारसंघावर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काटेकी टक्कर झालेली आहे, म्हणजे सहज कोण जिंकेल अशी परिस्थिती नाही आहे. म्हणजे भारती कांबळी यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी बऱ्यापैकी पल्ला गाठलेला आहे. अंडर करंट हा भारती कांबळींच्या बाबतीमध्ये यशस्वी ठरलेला आहे. म्हणजे सुप्त मतदार जो आहे तो भारती कांबळींच्या बरोबर होता. ही निवडणूक पूर्ण त्यांनी हातात घेतली होती, मतदारांनीच ती निवडणूक लढली असं सांगावं लागेल, कारण सगळ्याच गोष्टींचा अभाव होता. मात्र खऱ्या अर्थाने ही निवडणूक कसोसीने लढली ती भाजपाने. म्हणजे भाजपाला या मतदारसंघामध्ये का फायदा होतोय ते आपण पाहूया. भारतीय जनता पार्टीने वेळेवर तिकीट जाहीर केलं, म्हणजे खरं तर त्यांनी दोन महिने आधी तिकीट जाहीर करून पद्धतशीर प्रचाराला सुरुवात केली असती उमेदवाराच्या नावाने तर त्याचा खूप मोठा इफेक्ट पडला असता. म्हणजे हे आसपासही नसते उमेदवार, अशा पद्धतीने त्यांनी बांधणी केली असती. वेळेवर तिकीट जाहीर केलं म्हणजे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी, आणि तरीसुद्धा आज डॉक्टर हेमंत सवरा हे खासदार होत आहेत असं सांगितलं जात आहे. म्हणजे खरं तर राजेश पाटील खासदार होत आहेत, भारती कांबळी खासदार होत आहेत असं सांगितलं जातं. प्रत्यक्षात मात्र आपल्याला चार जूनला कळेल की पहिल्या क्रमांकावर कोण, दुसऱ्या क्रमांकावर कोण आणि तिसऱ्या क्रमांकावर कोण. भाजपने जे केलं ते इतर दोन पक्षांना जमलेलं नाही. म्हणजे कुठे मागे पडले ते बघा. भारती कांबळींना खूप मोठी संधी अजूनही आहे. बूथ बांधणी जी आहे ना ती फक्त आणि फक्त भाजपने केलेली होती. म्हणजे पूर्ण बूथवर त्याची माणसं होती आणि त्या माणसाने प्रत्येक बूथवर हेमंत सवरा यांना चालवलेलं आहे. इथे नालासोपाऱ्यात चालणार नाही, ते वसईत चालणार नाही, ते बोईसरमध्ये चालणार असं सांगितलं जातं. मात्र तिथल्या प्रत्येक बूथवर चाललेले आहेत. म्हणजे कुठल्याही निवडणुकीला सामोरे जाताना प्रत्येक बूथवर आपली दहा माणसं हवीत, हे जे नियोजन असतं हे बहुजन विकास आघाडीलाही जमलेलं नाही आहे. त्यांचे जे सूत्रधार होते त्यांनी ती यंत्रणा पूर्ण विस्कळीत केली होती, फिसकटली होती. वेळेवर ते बूथ वर माणसं शोधत होते. म्हणजे वसईच्या बालेकिल्ल्याबाहेर त्यांना बूथ लावायलाही माणसं मिळाली नाहीत अशी त्यांची परिस्थिती होती. पहिल्या क्रमांकावर जो पहिला गुण द्यायचा असेल तर तो बूथ बांधणीचा भाजपला द्यावा लागेल. जी शिवसेना आहे ती उभी आडवी फुटली होती, म्हणजे कोणाचा पत्ता पत्ता कोणाला नव्हता आणि त्याचाही फायदा इथे भाजपला होताना दिसतोय. जी आघाडी होती महाविकास आघाडी, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, सीपीएम हा जो काही प्रकार होता त्याच्यामध्ये कार्यकर्ते त्यांच्याकडे नाही आहेत. म्हणजे खरं तर विक्रमगडमध्ये सुनील भुसारा यांनी बऱ्यापैकी बाजू सांभाळली, सीपीएमनी बाजू सांभाळली, मात्र काँग्रेस जी आहे ती कुठेतरी विस्कळीत जाताना दिसली आणि ह्या विक्रमगड आणि डहाणूच्या बाहेर कुठेही हे पक्ष दिसले नाहीत. भाजप मात्र सर्वत्र होती. प्रत्येक बूथवर हे हेमंत सवरांना जसं मतदान झालं तसं हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला किंवा भारती कांबळींना ते झालंच असेल अशातला भाग नाही. ग्रामीण भागामध्ये भारती कांबळींना बरोबर झालं आणि बहुजन विकास आघाडीला ते त्यांच्या पट्ट्यात त्यांच्या तीन बालेकिल्ल्यात झालं आणि ती मताची जी विभागणी झाली त्याचा फायदा हा सवरांना इथे होताना दिसतोय. पालकमंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण ते ठाण मांडून बसले होते.
आणि त्यांनी पूर्ण सरकारी यंत्रणा कामाला लावली. जो ठाकूरांचा जो आरोप होता ना, हितेंद्र ठाकूरांचा, हे सगळे सरकारी नोकर या लोकांनी कामाला लावले, सरकारी यंत्रणा कामाला लावलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि त्या सगळ्या सत्य होत्या, खऱ्या होत्या. मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, कारण सरकार हे यांचं आहे, त्याच्यामुळं त्याच्या कोणी दखल घेतली नाही. ठेकेदार लॉबी जी आहे, ही ठेकेदार लॉबी पूर्णतः पालकमंत्र्यांनी ताब्यात घेतली होती. म्हणजे ते अगदी तन मन धनाने जे करायला पाहिजे ते रवींद्र चव्हाणांनी केलं. निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे निवडणूक आणि युद्ध याच्यामध्ये कोणीही आपला नसतो, तिथे सरळ वार करायचा असतो, दमदटी करायची असते, ताब्यात घ्यायचं असतं, गप्प करायचं असतं. ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्या सगळ्या अगदी रवींद्र चव्हाणांनी चोखपणे पार पडल्या. तिथे कुठेही तिथे कमी पडलेले नाही, कारण अजून सरकार आहे. निकाल लागल्यानंतर ऑक्टोबरला विधानसभा आहे, तोपर्यंत हे पालकमंत्री आहेत आणि यांचं सरकारही आहे. त्यामुळं सगळीच लॉबी, ठेकेदार लॉबी असेल, बिल्डर लॉबी असेल, भ्रष्टाचारी असतील, अडकलेले असतील, कोणी काही वाईट धंदे केलेले असतील, दोन नंबरवाले, अगदी धंदेवाले, हे सगळे अगदी पद्धतशीर त्यांनी कामाला लावले. अजिबात त्यांना हायघाई करू दिली नाही, त्यांना सोडलं नाही. जिथे नाक दाबायचं तिथे त्यांनी दाबलं होतं, त्याचाही बऱ्यापैकी फायदा झाला. दुसरी गोष्ट म्हणजे पैशांची अजिबात कमी पडली नाही. म्हणजे भाजपने जे काही पैसे वाटले किंवा पैशांचा जो पाऊस पडला, अगदी तो व्हायरलही झाला, पाचशे रुपये मत वगैरे ते सिद्धही झालं. नगरसेवकांनाही पालघरमध्ये दहा दहा लाख, कोणा सात लाख, कोणा तीन लाख वगैरे असे पैसे दिले. म्हणजे जो जे वांछील ते ते लावो, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घ्या, पण गद्दारी करायची नाही, गडबड करायची नाही. मला उमेदवार निवडून आलेला पाहिजे. कारण डॉक्टर हेमंत सवरा उभे नव्हते, <clears throat> उभे रवींद्र चव्हाण होते. आणि हेमंत सवरांचा ॲटिट्यूड असा होता की तुम्हाला गरज तर तुम्ही मला निवडून आणा, मी तुम्ही सांगाल तिथे येतो, तिथे बोलतो. स्वतःची काही ताकद हेमंत सवरांनी लावली नाही. म्हणजे हेमंत सवरांनी जर स्वतःची ताकद लावली असती, स्वतःची यंत्रणा वापरली असती, तर त्याचं एक वेगळं यश मिळालं असतं. पण पहिल्या दिवसापासून त्यांचा ॲटिट्यूड असा होता की नाही, मला भाजप निवडून आणेल, मोदी आहेत, शहा आहेत, अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि ते निवडून आणतील, त्यामुळे मला खिशात पण हात घालायची गरज नाही आणि मला काही फारसे प्रयत्नही करायची गरज नाही. जे असेल ते रवींद्र चव्हाण करतील आणि रवींद्र चव्हाण हे स्वतःच उमेदवार आहेत, अशा पद्धतीने त्यांनी ते केलं. तसं इकडे शिवसेनेकडे किंवा इकडे बहुजन विकास आघाडीकडे नव्हतं. हितेंद्र ठाकूर स्वतः सगळीकडे फिरत होते, मात्र त्यांना ते जमलेलं नाही आहे. म्हणजे त्यांचा जो ॲटिट्यूड आहे किंवा त्यांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाला धरून त्या सगळ्या गोष्टी नव्हत्या, त्यामुळे त्यांच्याशी कोण बोलत नव्हतं, सांगत नव्हतं आणि त्यांच्यापर्यंत काही गोष्टी जात नव्हत्या. इकडे शिवसेनेकडे विनायक राऊत आले होते, म्हणजे विनायक राऊत हे सहलीला आले होते, ते एन्जॉयमेंटसाठी आले होते, अशा पद्धतीने त्यांचा कार्यक्रम होता. इथे रवींद्र चव्हाण म्हणजे ठाण मांडून बसून त्यांनी सगळ्यांना ऑपरेट केलं, तो त्याचा त्यांना फायदा होतोय.
योगींची सभा झाली, तिचा फायदा नालासोपाऱ्यामध्ये झाला. शहांची सभा झाली, शहांनी हितेंद्र ठाकूर किंवा बहुजन विकास आघाडी यांच्यावर एक शब्दही काढला नाही. मात्र जो इशारा द्यायचा होता, जो संदेश द्यायचा होता, जो त्यांना मेसेज पोहोचवायचा होता तो त्यांनी पद्धतशीरपणे पोहोचवला होता. अगदी C M D C M ही सभा घेऊन गेले, पूर्ण त्यांचं लक्ष या मतदारसंघामध्ये होतं. म्हणजे अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले आणि त्यांनी शिवसेनेला अगदी रिचार्ज केलं, त्यांची जी काही काढायची होती ती पद्धतशीरपणे काढून त्यांना रिंगणात उतरवलं. ही तुमची शेवटची वेळ आहे, तुम्ही जर आत्ता जर नीट मतदान करून घेतलं नाही, नीट लोकांपर्यंत गेले नाही तर तुम्हाला कुणीही वाली नाही, या शब्दामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. त्यामुळे शिवसेना ही बऱ्यापैकी कामाला लागली होती. ज्याला जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न हा भाजपनी केला. जे मी जे पहिला बोललो, जे जो वांछील ते ते लाहो, अगदी खुल्या हाताने सगळ्या काही गोष्टी केल्या. इथे भारती कांबळींची पंचायत अशी झाली की बूथवर पैसे पोहोचले नाहीत, पोहोचले तर कुठे दहा हजार पोहोचले, कुठे वीस हजार पोहोचले, कुठे तीस हजार पोहोचले. इथे मात्र मोजून अगदी जे सांगितलं तेवढं पद्धतशीरपणे झालं होतं. हितेंद्र ठाकूरांनी शेवटच्या वेळेस हात आखडता घेतला किंवा जो घेतला होता किंवा ते केलं होतं तेही मतदारांपर्यंत किंवा बूथपर्यंत पोहोचलं नाही. त्या वरच्यावर ढापाढापी तिथे झाली. म्हणजे तिथला तर मोठा रंजक किस्से बाहेर येत आहेत की त्यांचेच पैसे घेऊन, म्हणजे तुझ्याकडे किती आलेत, तुला किती दिले, तुला किती दिलेत, आणि तेच घेऊन भाजपने वापरले, म्हणजे अशी परिस्थिती झाली. त्याच्या पलीकडे भारती कांबळींना हा फायदा झाला की भारती कांबळींना मतदान जे केलं ते आदिवासी बांधवांनी फुकटमध्ये केलेलं आहे. अगदी बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, एकही रुपया न घेता उलट भाजपचे बहुजन विकास आघाडीचे जे काही पैसे आले होते ते घेतले आणि मतदान भारती कांबळीला केलं. म्हणजे भारती कांबळींना तिथे तो फायदा झाला. मात्र त्यांची मतं जी आहेत त्यांची मतांची विभागणी बहुजन विकास आघाडीमुळे झाली. म्हणजे तिसरा उमेदवार जर नसता तर इथे भाजपचा पराभव निश्चित होता. म्हणजे आता टफ फाईट जी झाली ती टफ फाईट झाली नसती, ती एकतर्फी निवडणूक झाली असती. एवढा रोष, एवढा राग किंवा एवढा संताप जो होता तो मतदारांचा भाजपवर होता की नको, ह्या लोकांना आता निवडून द्यायचं नाहीये. त्याच्यामध्ये अनेक कारणं होती, पण ती कारणं ओव्हरटॅक करून एकही आमदार नसताना पद्धतशीरपणे नियोजन करून, म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं ते भाजपचं पद्धतशीर नियोजन. निवडणुकीमध्ये नियोजनाला खूप महत्त्व असतं आणि ते नियोजन भाजपने केले नाही. आता भाजप ही रिंगणात आहे. म्हणजे हेमंत सवरा खासदार होतात की ना होतात यावर आता निकाल जो आहे त्यांचा भाजपचा, भाजपने जे काही केलंय ते अवलंबून आहे. मात्र नियोजनाला त्यांना पहिला क्रमांक द्यावा लागेल. अगदी दहा जी कारणं मी तुम्हाला सांगितली की दहा कारणांमुळं भाजप या मतदारसंघामध्ये प्रभावी ठरले. त्याचे मेन जे हिरो आहेत ते आहेत रवींद्र चव्हाण, म्हणजे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी जे या मतदारसंघामध्ये केलं त्यामुळं भाजप ही तरुण राहिलेली आहे. नाहीतर इथे शिवसेना आधी सुरुवातीला विरोधात होती, ती कव्हर केली गेली. अगदी बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या विरोधात गेल्या होत्या, त्या सगळ्या करत गेल्या. राजेंद्र गावित त्यांचा फॅक्टर होता, तो त्यांनी कव्हर केला होता. आणि अनेक ज्या गोष्टी चांगल्या प्रकारे त्यांना जेवढ्या करता येतील कमीत कमी दिवसांमध्ये त्या करून त्यांनी डॉक्टर हेमंत सवरा यांना रिंगणात आणलेलं आहे. आता जी टफ होते हे तिघांमध्ये होते, तिरंगी लढत होते आणि तिरंगी लढतीमध्ये कोण निवडून येईल हे आपल्याला चार जूनला नक्की कळेल. तत्पूर्वी याच भागामध्ये कोण निवडून येईल याचे संकेत दिलेले आहेत. हिंड काफी आहे.